सर नमस्कार, परत एकदा तुमची ओळख द्या.
नमस्कार, मी दर्याप्पा सोपान बोलतोय, सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरोबर. आज आपण या सीताफळाची तुमच्या बागेत आहे.
हो, हे आठशे झाडाचं.
किती झाड आहे सर? आठशे झाड आहे.
हां, गोल्डन.
व्हरायटी कोणती? गोल्डन. ओके.
हां,
आता लावून किती वर्ष झाले याला?
हे लावून चार वर्ष झाले.
चार वर्षात झालेली. बरं, चार वर्षामध्ये किती वेळा आपण फळ घेतलं आणि युनिफॉर्म साईज काय वाटली तुम्हाला?
आणि सर आता काय अजून गेल्या वर्षी धरली पण एवढी साईज नव्हती आणि झाड बी एवढं फुटलेलं नव्हतं.
साईज नाही मिळाली, फुटलेलं नव्हतं,
हां, यावर्षी झाड चांगलं फुटले आणि साईजला बी मालाला बी चमक वाटते.
चमक आली.
हां,
बरं, आपण ही SOIL BOOSTER TECHNOLOGY आता चालू केलेली आहे, तर याला डोस भरून एकच महिना झाला तुम्ही म्हणता, बरोबर नाही?
हो, एकच महिना. हो,
म्हणजे अर्ध्याहून, जसं आपल्या पूर्वीच्या डाळिंबात आपण अर्ध्यापासून काम चालू केलंय, तिथनं तुम्हाला रिझल्ट आले म्हणून तुम्ही ह्या डाळिंबात डाळिंबात या सीताफळामध्ये आपण काम चालू केलंय, बरोबर नाही?
अर्धा भरलो तसं तसं ह्याला बी अर्धच, ह्याला बी थोडं अर्ध, ह्याला बी अर्ध. हां, अर् हां, आणि सीताफळाचं बी काम अर्धवट झालं.
अर्धवटच आहे, पण ज्या दिवसापासून तुम्ही चालू केलंय, आपण चालता चालता बोलूया थोडं, ज्या दिवसापासून चालू केलं त्या दिवसापासून तुम्हाला काय वेगळा अनुभव आला?
हां, हो. अं, पान काळुकी आहे चांगलं आणि
ओके,
रुंद आहे पान.
पान रुंद बी झाले सर.
बर, हां, माल साईज झालेली म्हणजे अजून काही सोडलं नाही, दुसरं एकच बेस सोडलं आपला एस बी टीचा झालेला आहे, त्यामध्ये
आणि हे झाडाला आहे ना मालाला चमक आणि माल फुगला आहे. हां, साईज झाले. त्याला काय सोडलं नाही सर अजून. हे झालेलं आहे.
झिरो दोन चौतीस.
कृषीधन ग्रीन भूमी आणि एन बुस्टर टाकलेलं आहे, बरोबर नाही?
हां, एवढंच टाकलेलं आहे सर.
बरोबर. आता इथं काही टाकलेलं नाही.
मग ह्याच्यामध्ये परत मी काही टाकलं नाही सर. हां,
आता तुम्ही म्हणत होता की मी ज्यावेळेस खत टाकलं त्यावेळेस आपल्याला मुळीचे रिझल्ट दिसत आहे, बरोबर नाही?
हो,
हे बघा इथं खत दिसतंय, हा, आणि हे बघा मुळे आता बाहेर निघू राहिलेलं आहे, हे बघा, हे बघा तुटतंय, म्हणजे आता पाणी पण चालू आहे. आणि ही मुळी बघा, म्हणजे एवढी पांढरी मुळी आहे की ही तुम्हाला आता वरच्यावरच दिसते.
हां, मुळी तुटते ती. हां,
मगाशी तुम्ही जे बोलला की पहिले मुळी कुठे दिसायची तुम्हाला, हे बघा ही मुळी बघा, हे बघा मुळे, बरोबर नाही?
हो, आणि ती दिसतच नव्हती सर. हो,
तरी आता पाण्यामुळे थोड्याशा तुटून येऊ राहिलेल्या आहे. तर काय बदल?
हा, पाणी सोडल्यामुळे आली.
बरोबर. आता बेसल डोस भरून एक महिना झाला, एक महिना तुम्हाला भरपूर सारे बदल मिळाले आणि इथून मागचा जो दोन वर्षाचा तुमचा पिरियड आहे हा पूर्ण फेल गेलेला आहे.
होय होय, फेल गेले.
या वर्षी काय वाटतंय?
नाही, चांगलं वाटतं सर.
चांगलं वाटतंय ना?
हो,
रिझल्टच्या बाबतीत काय वाटतंय?
रिझल्ट बी चांगला आहे सर ह्याला, एक नंबर आहे.
खताचा रिझल्ट एक नंबर आहे.
हां, रिझल्ट म्हणजे कसं आहे, एक नंबर म्हणजे एवढं फास्ट देते म्हणजे दुसरं एवढं देत नाही कुठं फास्ट.
काडीवरती सुद्धा, स्टेम्पवरती सुद्धा चमक आहे.
किती दिवसात मिळतं फास्ट?
हे आठ दिवसात भेटतात.
आठ दिवसामध्ये दिसतंय.
हां, नाही ओळखणार झाला ना पाच सात दिवसात दिसतंय, पण जरा न ओळखणार म्हणत आठ दिवस लागतात.
हा, आठ दिवस.
दुसऱ्याला ओळखू शकतंय.
साहेब, ही खात तुमचं जे आहे
पण एक कसं आहे मला का,
हा हा,
हे जरा जरा असं उकरून खात मुजवायचं का कसं?
काय करायचं?
हा हा, मजवायचं मजवायचं.
मुजवायचं.
बुजवायचं, बुजवायचं एवढंस.
हां.
हे बघा, कोणतंही खत असू द्या, खत असू द्या, ते काय करायचं काका,
होय,
हं.
ज्यावेळेस आपण खत टाकतो ते मातीमध्ये मिक्स केलं पाहिजे असं.
हं. नाही, लई काय डोकं गुराळ नाही का, हे जे एवढं आहे एवढं म्हणजे एवढं
हा बरोबर.
हा
झालं
हा, ही मुळी निघते बाई, मुळे पा.
हा मुळे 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 मुळे.
नाही, एवढं निघू दे, एवढी एवढी निघू मुळे, एवढी मुळे निघाली तर ह्याला लई मार चांगला बसतोय, चांगला मार.
हो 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 बरोबर.
पण ही म्हणतोय आपण एवढी मुळे निघाली तुटते नाही.
ही तोडायची नाही आपल्याला.
आता थोडं नाही सर, आता ते ज- जखम होते त्याला.
आता ना मग खात घालायचा आम्हाला, आपण एवढा खात घालतो.
हो
आता हे आपण तुम्ही खात म्हणताय हे एवढा खात मुलगा, आणि ही एवढी माती टाकलेली झाली की
बरोबर. हो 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 एवढीच बरोबर, अगदी बरोबर.
हा हा हा
एवढं एक पेरभर माती त्याच्यावरती टाकायची.
ह्या गाडीला सांगितलो मी असं मजवाजी म्हणून सांगितलोय,
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा
खात वर टाकायचं नाही.
नाही, माती खाली गेलं पाहिजे.
हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा ही खात जरी आपण असं तुमचा खात असा वर टाकला वर,
हा
हा
ह्याचा औषध जातोय वर निघून,
राईट.
हा मातीवर आली पाहिजे.
औषध जातो निघून. हा
म्हणजे मातीच्या आडच गेलं पाहिजे हे बाबांचं मत आहे.
हा हा
हा
आलं का लक्षात?
हे मातीच्या आड बसलं पाहिजे खात.
बरोबर.
हा
हे जे आहे तसा तर ही एवढी माती असं बसलं पाहिजे.
हो अगदी बरोबर. ते वरच्यावर राहिलं तर त्याचं बाष्पीभवन आणि सूर्यप्रकाश वारे उडून जातं, ते उडून जातं.
नाही तिचा औषध औषधानं उडून जात, हवा हवा खेळते नाही, हवा खेळते तर उडून
बरोबर,
बर
खाली मुरत नाही.
अगदी बरोबर आहे.
खाली मुरासाठी ही मुजवायची.
माती आड गेलं पाहिजे.
हा
बरं, हे खत घातल्यापासून तुम्हाला काय वाटतं का, काय वेगळं झालं असं वाटतंय?
म्हणजे
तर तर असं कसं असं कसं म्हणतो उगा
हा कसं?
काय वाटलं
आता तुमच्या तोंडावर बसायचं.
हा
त्या खाद घातल्यामुळं एवढं ही काडी, ही काडी कशी आहे
हा
बघा.
हो का, ही काडी, हे फळ कसं आहे, ही काडी हित नाही. आम्ही खात घातलो शेणगुराचा शेणखात घातलं, एवढं एवढा एवढं यायचं असं व्हायचं.
हा हा
अरे चांगला आहे अरे म्हणत होतो. आणि ही खात घातल्यानंतर कुणाला कुणाला फराट आले असं काय
म्हणजे शेणखत टाकले तर इथपर्यंत होतो बा समजा, आणि आज आपलं खत टाकले एका महिन्यामध्ये तुम्हाला एवढा रिझल्ट दिसलेला आहे.
काय हे एवढंच, हे एवढं एवढं फळ. हे बघा की कसं आहे पाहणं, हे जर काय आहे का नाही, हे काय कुणाला कुणाला काय काय असं असं कसं मग हे हे कसं आहे, हे बघा,
अगदी.
आधी सर जुना आहे.
आणि ते जुनं आहे, पण वरच बघा ना शेंडा, म्हणजे एवढं जास्त वयामध्ये
हे हे जुन्याच झालं हे.
हा हा हा
बाबांच्या किती बारीक निरीक्षण आहे. आणि खरंच तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे की जे आज काही काही जे करताय की खत वरच्यावर टाकून देतायत आणि चाललंय काम, पण ते माती आड कालवण्याचं काम फार महत्वाचं आहे. एक वेळ थोडंसं खत कमी टाका पण ते माती आड गेलं पाहिजे.
हा हे पटलं
आणि आणि काय ते
बरोबर आहे का नाही?
पटलं.
नाही, ते रोपाला जे खत घातलं.
तुमची ओळख सांगा ना का.
माझे सोपान सांगू का,
अच्छा, वडील का?
हा, वडील.
हा वडील.
वडील आहे, सरांचे वडील आहे.
हा हा
आज वय किती?
वय माझे एक ऐंशी असेल, ऐंशीचा फरक असेल, कमी नाही.
ऐंशी वयामध्ये जे आपल्याला नॉलेज मिळते, जो पिढीचा मागच्या पिढीचा अनुभव आहे तो किती महत्त्वाचा असतो आणि किती जण म्हणजे त्यामध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे हे सुद्धा आपल्याला आज बाबांकडून शिकायला मिळते.
हम्म हम्म हा बरं.
आता तुम्ही सांगितला असं करा, हे करा, ते करा, आपण बी डोसकं चालवायचं.
बरोबर,
त्यांनी सांगितले आपण असं केलं तर कसं होईल, का तोट्याचं होईल का फायद्याचं होईल, असं करा
अगदी बरोबर. म्हणजे स्वतःचाही आपण अनुभव त्यामध्ये घातला पाहिजे.
घ्यायचं. हां
आणि आज तुम्ही जे खताचं, तुम्हाला तर नाव पण माहीत नसेल कदाचित, पण गुण तर कळाला ना काय.
मग नाही माव. हां ते आपल्या पिशवीवर एक लांबार असं मिशन आहे बघ, अशी लांबार.
पर ते हा हा
हा
आणि ती लांबार मिशन अरे ही जर हे हात केला ते ना,
हा
हा
असा असा हात केला, हिथं लिहिलेलं आहे, हिथं हात केला आहे.
हा
आणि ही काय पोराचं वाच म्हणतो ते काय नाही म्हटले, मग तसली मिशनच आहे काय कोणाला
हा आणि ते झालं. आणि ही जी रोप आहे ती त्या रोपाला खात घातल्यापासून काय बदल वाटतोय का डाळिंबाच्या?
डाळिंबाच्या.
बदल लय बदल, लय बदल, डब्बल फरक, एकपट व्हायचे डब्बल फरक पडला.
हा, कसा बदल झालाय मी नेमका? हा, पडलाय. हा
पहिले आमची झाडं अशी होती, आता झाडं अशी झाली.
हा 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 हा
काडी बिडी ह्या ह्या काडीसारखी झाली सर.
आता ही काडी जर बघितली आपण,
रोपाची तिथं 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 अं,
एवढी काढ झाड फुटले
एवढी काडी कधीच जाड झाली नाही.
तिथं सर तिथं डाळिंबीत जायचं आपल्याला त्या रोपात.
नाही, ही
नाही जाऊ ना इथं बघूया पहिले.
हा चला. हम्म.
ही काडी आता एवढी जाड पहिली होती का?
हम्म. हम्म.
आता नवीन खरंच पण झालं बघा.
आता आता आपण सुद्धा बघू,
हा
हा
ह्या ह्या काडी आहे,
हा
हा
ही काडी आहे,
हा
हा
ही काडी आहे,
हा
हा
मग हे फळ असं काय म्हणून झालं?
नाही हे
ही थ्रिप्स चढली.
हे ग हे गायवरण झालं काय?
कसं झालंय, ड्रायव्हरांनी बुरशीनं
नाही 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 काय केलं माहिती झालं सर, त्याला
हा
ते आधीचं फळ आहे.
थ्रिप्स चढलेला आहे.
थ्रिप्सनं चाटलेलं आहे,
हा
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 म्हणजे लहानपणीच.
हा फवारणी म्हणजे
आता ही एवढी काडी आहे,
हा
बसलेली नाही पाऊस चालू असल्यामुळे.
एवढी काडी आहे, एवढी तजदार आहे, एवढी काडी आहे, ह्याला फळ कसं मोठं लागेल असा आपण असा अंदाज.
हा
आणि हे झाड एवढं झालं पुढल्या सालाला तिच्यामुळे जातो.
बरोबर. हो, म्हणजे आपण एकच डोस केला आपल्या खतांचा, बरोबर नाही?
हा.
एक एक
तरी एवढा मोठा फरक पडला.
आपण थोडं चालता चालता तिथं बागेत जाऊया, त्या ह्या ह्या रोपात जाऊया.
आता या बागेत चला,
चालता.
इथं इथं जायचं.
हॅलो.
याला बघा अं, पाव किलो एक टाकलाय ना, अर्धा किलो एक टाकलाय, म्हणजे एक- एकूण पाऊण किलो टाकलाय.
म्हणजे कृषीधन पाव किलो आणि अर्धा किलो ग्रीन भूमी आणि ती हिरवी बॅग येते एन बुस्टर.
हा हा
अजून तुम्हाला नाव माहीत नाही त्याचे.
ती नाही टाकली सर, नाही माहिती.
सर्व पाऊन किलो झालेलं आहे.
हा, मिळून पाऊन किलो, पाव किलो ग्रीन भूमी
मिळून पाऊण किलो टाकले सर.
हा,
आणि कृषी धना इथे अर्धा किलो.
अर्धा किलो दोन्ही साईडना
हा, दोन्ही साईडला. हा, एका झाडाला.
एका
एका झाडाला.
हा हा
झाडाला पाव किलो अं, एक थोडं टाकलेलं.
आणि त्याचा परिणाम बघा केवढा आहे.
हा
आणि झाडाला टाकून त्याच्यानंतर काय बदल वाटला या झाडामध्ये?
झाडामध्ये म्हणजे आता सायनिंग सायनिंग चालू चांगली वाटायला लागली.
बरोबर, पानाची.
हा
आता समजा झाडाची उंची वगैरे कशी वाढली गेली, किती म्हणजे रुंदी वगैरे, का झाडाची डेव्हलपमेंट कशी वाटली?
नाही, झाड वाढलंय रे, पण आम्ही पाणी बिणी काही सोडलं नाही.
हम्म.
ही पाऊस चालू चालू असल्यामुळे काय केलं नाही.
पावसाच्या त्याच्यावर
आणि जास्त वाढून केलं की झाड ल- लवचिक होते म्हणून केलं नाही, मी काय सोडलं नाही.
ल लवचिक होतं, बरोबर नाही?
जेव्हा आपला म्हणजे अं, कृषी धन टाकलं बेसल डोस, आता सुरुवातीचे पानं आणि आताचे पानं जे म्हणजे डोस टाकल्यानंतर काय बदल वाटतोय तुम्हाला?
होय,
पान रुंदीला वाटतंय जास्त.
रुंदील पान वाटतं, काळोख वाटते,
हे काय आता हे समजा
समज
चमक वाटते पूर्वी जाते.
खालचे पानं हे पूर्वीचे आहे, बरोबर नाही?
हा.
आणि इथून आलेले वरचे पानं आहे, हे
हा वरचे आहेत हा इथून वरचे ते असं.
वरचे डोस, हा डोस टाकल्यानंतर हे
इथून वरचे,
हो, इथून ही इथून वरचे.
इथून झाडच बदलत होते ना.
इथून वरचे झाडात लगेच बदल दिसून येतोय, बरोबर नाही?
हा हा
हा,
आणि किती हा प्लॉट टोटली?
हे सातशे झाड आहेत.
सातशे झाडे.
हा हा
रूट बघा ना कशी. आता याला कंपल्सरी पाणी द्या आपल्याला. दहा महिन्याच्या मानाने झाडं खूप चांगली डेव्हलप झालेले आहे, बरोबर नाही?
हो ते हो.
पूर्ण झाड बघा. आणि एक बघता तुम्ही पूर्ण एकसारखे झाड दिसत आहे, एकसारखी उंची आहे,
युनिफॉर्म एकसारखी. हा,
टेबल टेबल आपण म्हणतो ना,
एकसारखा आकार आहे,
हा
टेबल लेवल.
टेबल लेवल सारखा एकदम, बरोबर नाही? विशेष म्हणजे तुमचं एक महत्वाचं आहे की तुम्ही तणनाशक मारते नाही बागेमध्ये, त्यामुळे खूप चांगला फायदा तुम्हाला होतो.
हा, मारत नाही
आणि तणनाशक हा सगळ्यात घातक हे बागेसाठी.
म्हणजे आता कसं
एक दोन एक दोन झाड कसं गेले ते पडलेले आहे की असं पार कडेपर्यंत.
हा, हे काढले. हो हो हां हां
म्हणजे कसं आहे हे झाडाला कसं आहे बघा, ते झाड कसं आहे, ते झाड कसं आहे, हा कसं आहे ते.
फुटवा तिकडे बघा कशी वाटत, एकदम मस्त.
हां मग ते ही बघा, हे गाडी ही काडी या गाडी मागं हे लय फरक,
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे एक दीड महिन्यामध्ये एवढा मोठा फरक तुम्हाला दिसलाय, बरोबर की नाही?
लय फरक.
तुम्ही खात घात तुम्ही लावून दिल्यापासून खात घातले का नाही समजे समजून निघाला घरातलं समजत समजत वाढलंच आहे.
सगळ्याला आगारा निघालेला आहे, म्हणजे वाढ वाढली झालेली.
ग्रोथ चांगली आहे.
हां, हे असं वाढ समजून निघालं. आम्ही म्हणलो पावसानं झालं का कशानं आहे? पावसानं झालं नाही म्हटलं, हे खात घातलं हे मुळे झालं.
बरोबर.
का पावसानं मग म्हटलं तर हे असलं होत होतं,
हा हा
हो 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 म्हणजे बारीक बारीक असे आपण पान रुंद नव्हतो राहत
असलं असलं बारीक बारीक येतं. हां, मग हे आता आहे खातामुळं आणि पाणी उठलं झालं जोरात.
आणि रुंद उठून झालं झाड, बरोबर की नाही?
हां हां
बरं, हे इथनं जे इथनं जे वर झाड गेले ते खात घातल्यावरती गेलंय का
ओके सर.
हां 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 जर खात टाकल्यावरच गेले.
आधी गेले? हे इथनं वरचं आणि ही खात
हां.
हा, आता सर आता सर कसं आहे माझा,
का खात घालायच्या आधीच ही झाड आहे.
हां
आता खात घातल्यापासून आता आता अहो हे इथं आता काडे हो इथं फुटलेले आहेत हो.
हा
बरोबर
हा
हो, इथं काडे फुटलेले आहे.
बरोबर.
हा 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 हा
ही काडे अ, सात आठ हा,
ही नवीन काडी,
हा नवीन नवीन काडी.
आणि ही काडी नवीन आहे, ही
हा.
नवीन काडी आणि ऑटोमॅटिक पानांची साईज वगैरे लगेच कळून येऊ राहिलेली.
खालची जुनी काडी. हा, आता ह्याच्यात आणि त्यात बदल आहे सर.
बरोबर की नाही? ठीक आहे सर, खूप चांगली माहिती दिली.
हो
अशीच माहिती शेतकऱ्यांना देता. कोणाचे जर फोन आले तर तुमचा एकदा फोन नंबर व्यवस्थित सांगा आणि पत्ता पण एकदा व्यवस्थित सांगा.
हो चौऱ्याऐंशी बारा एकोणनव्वद पंच्याऐंशी चौसष्ट.
बरं, मार्गदर्शन करताय सर, बरोबर की नाही?
तुमचं आपलं एस बी टीचं शेतकरी माहिती केंद्र आहे,
हो हो सर.
हो.
अं, तिथला ॲड्रेस सांगा कुठे आहे ते.
ममदाबाद हुन्नूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं, आज आपल्याबरोबर आपल्या सर्वांच्या म्हणजे आदरणीय बाबांनी जी माहिती दिली ती अतिशय सुंदर आहे आणि जो अनुभव मागच्या पिढीचा आहे तो आज आपल्याला ऐकायला मिळाला की खतं कशा पद्धतीनं घातले पाहिजे आणि कोणत्या खतात, म्हणजे सर्वसामान्य आपले ती पिढी सुशिक्षित आहे,
हा हा हो.
हो,
पण जी आपल्या मागची पिढी, ह्या पिढीला सुद्धा आपल्या खताचा फरक
हम्म.
कळलं.
त्यांच्या डोळ्यांनी दिसलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना तुमचे आशीर्वाद राहून द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.